जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं MH NTUP हा कोड बघितला, तर आज आपण विमानाचा कोड बघणार आहोत आणि हेलिकॉप्टरचा पण कोड बघणार आहोत. तर चला बघूया. तर मित्रांनो, विमान आणि हेलिकॉप्टरचा कोड बघण्याआधी आपल्या चॅनलवर व्हिडिओ कसे येतात ते सांगा आणि कमेंट पण करा. भारतामधील विमानाला परफेक्ट भारताचा सर्व विमानाचा नंबरचा सुरुवातीचा कोड आहे VT. उदाहरणार्थ VTANI हा एअर इंडियनचा विमानाचा कोड आहे. आणि तसेच मित्रांनो, VT म्हणजे काय, तर चला बघूया. VT म्हणजे व्हॉइसरॉय प्रदेश, म्हणजे ब्रिटिश काळात ICAO आंतरराष्ट्रीय नागरिक विमान वाहतूक संघटना IFCO कडून भारताला हे परफेक्स मिळालं होतं आणि आजही हे वापरलं जातं. हे विमान कोणत्या देशाचं आहे ओळखण्यासाठी वापरलं जातं. तर मित्रांनो, आपला VT code म्हणजे दुसऱ्या देशात जर कधी आपलं एरोप्लेन गेलं तर VT नावाने हा इथं एरोप्लेन इंडियाचा आलेला आहे. कोणत्या पण देशात जाऊ द्या आपलं विमान, त्याला एक कोड असतो. तर हेलिकॉप्टरचा असाच एक नंबर असतो. होय, हेलिकॉप्टरचा हाच एक नियम लागू आहे. उदाहरणार्थ VT-HKG हे हेलिकॉप्टर रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि विमानाचं सांगितलं मी तुम्हाला. तर मित्रांनो, विमान किंवा हेलिकॉप्टरचा नंबर फॉर्मॅट असतो. देशाचे कोड अल्फाबेट कोड असे असतात मित्रांनो. उदाहरणार्थ VT, VTSCO, VTGOV, VTGSG असा कोड असतात मित्रांनो आपल्या देशाचे. आणि इतर देशांचे कोड बघण्याआधी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर मित्रांनो, आपल्या भारताचा कोड आहे VT, अमेरिकेचा कोड आहे N, UKचा कोड आहे G, कॅनडाचा CFQI CG आणि रशियाचा आहे RA. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.